हे बघा मित्रांनो, आमचा लहान मुलगा माऊली, त्याला सलाईन चालू आहे, गोळ्या औषधं चालू आहे. ताप आला होता, आज चौथा दिवस आहे त्याच्यासाठी.
ऑलिवर बघ, काय दुखायला होतं तुझं?
सांग बरं.
आणि ताप कशामुळे येईल ती?
काय खाल्लं होतं?
सांग ना, पेशा वाढल्या होत्या. ती म्हणते रडायला माऊली. हात दाखव तुझा, सलाईनचा हात दाखव ना.
दाखवा असं. बघा बघा, हा कपडे झाले, घर धुणं झालं, आता ही शेवटचा टप्पा ह्या भांड्याचा आहे. हे बघा, हे आमच्या मिसेस कशा भांड्या गोळा करायला. सकाळी घासलं होतं, सकाळी व्हिडिओ काढला नाही आम्ही, आता ध्यान झालं म्हणून आता काढला.
त्यांना वाटलं मग आई की घासलंच नाही आपण.
मग तुम्हाला वाटलं घासलंच नाही काय? बघा, ही चकचकीत भांडे घासलेत, पितांबरीनं घासलेत पुन्हा. बघा.
पितांबरीने घागर घासली हो. नाही, मी साबणीने घासली.
बघा, छोट्या मुलाला सलाईन लावण्यासाठी आणलेलं आहे.
म्हणजे डॉक्टर.
मला मध्ये घे जाऊ.
हे दवाखाना आहे.
छोट नाही, मोठं हाय.
घरीच कशामुळं? इकडं बघ नीट नीट.
बडे आदमी को बुखार आना.
गप, इकडं बघ. इथे एक पेशंट.
बस बस.
ही फ्रेशियस केक शॉप आहे दवाखान्याच्या समोर. बघा, हे धारूर शहरातील वातावरण. संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत.
तिला सुद्धा बाई सोबतची काय हा दुसरं जाऊ.